समाजसेवेसोबतच आरोग्य सेवेसाठी सदैव कटिबद्ध.
डॉक्टर अमित रमेश पोरवाल, M B B S M D medicine यांचे रमेश पोरवाल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, इस्लामपूर.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर,
सर्व सोयींनी I C U,
special room तसेच deluxe room,
general ward male आणि फिमेल,
चोवीस तास फार्मसी,
चोवीस तास लॅब आणि pathology,
T M T two D echo,
X-ray, digital X-ray. उपलब्ध सुविधा:
जनरल मेडिसिन, अपघात विभाग, general surgery, diabetes care.
अस्थिरोग विभाग, हृदयरोग विभाग, urology, Haematology विभाग. हॉस्पिटलचा पत्ता: एस टी स्टँडच्या मागील बाजूस, जुना शिराळा नाका, गणेश नगर, उरुण, इस्लामपूर. संपर्क सत्तर अठ्ठावन्न एक्क्याण्णव चोपन्न सत्याहत्तर, एक्क्याण्णव अडुसष्ट शहात्तर पन्नास पंचावन्न. तसेच महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या गुरुवारी मोफत सल्ला आणि उपचार.